सण आले त्यामुळे रांगोळ्या लागणार काढण्यासाठी. तर आता बरेच जण रांगोळी काढायला विसरतात, लहान मुलांना रांगोळी काढायला कंटाळा येतो, त्यांच्यासाठी नवीन आणले. आवडीने रांगोळी काढतील. एकदा झटकायचं आणि असंच आपटायचं. हे लक्ष्मीची पावलं किती जोरात आपटा तुटत नाही. आपण असं करून असं करतो, रांगोळी सारते जास्त. एकदा झटका असंच हात ठेवा, हात उलटा करू नका, जोरात आपटा तुटणार नाही. लक्ष्मीची पावलं रोज सकाळी दरवाजात काढा, ताबडतोब लक्ष्मी घरात पावलं पावलाने झटपट लगेच उड्या मारत मारत येणार. वेगळं डिझाईन पाहिजे, झाकणं चेंज करा, एकदा झटका असंच आपटा. ते आपल्याला ताटापुढे, पाटापुढे, देवापुढे, देवघरात, आतमध्ये, बाहेर पुढे काढ बसा रांगोळी तुटतच नाही, किती आपटा तुटणार नाही. असे सहा डिझाईन आहेत, दोन डब्बे आहेत. हा संपूर्ण सेट येतो दोनशे रुपये. याच्यामध्ये हे बघा मॅजिक, ठेवायचं असं फिरवायचं, फिरवलं की रंग येतात, ठेवायचं असं फिरवायचं, फिरवलं की रांगोळी तयार. किती सोपं झालं. आता बसायचं नाही, पाय मान गुडघे दुंब कंबर काही दुखणार नाही, झटपट रांगोळी काढते. याला मोठी करायची आहे, ही बघा मोठी रांगोळी झटपट तयार, सेकंदात आपल्याला रांगोळी मोठी पटापट काढता येईल. याच्यापेक्षा भारी दाखवायचं असेल त्याच्यापेक्षा भारी आहे मॅजिक रांगोळी बघा, याच्यापेक्षा मोठी रांगोळी आपल्याला काढता येईल सेकंदामध्ये, जास्त वेळ लागत नाही, झटपट रांगोळी काढता येते. फक्त ठेवायचं, समोर समोर पकडायचं, असं असं फिरत नाही, असं पकडून फिरवा, कुठेही पकडा, इथे पकडा, इथे पकडा किंवा इथे, असं दोन वेळेस फिरवलं की रंग येतात बघा तीन, असं फक्त दोन वेळेस फिरवलं की रांगोळी तयार. इतकं सोपं झालेलं आहे. पाय मान कंबर गुडघे आता दुखणार नाही, बसायची गरज नाही. इतकं छान झालं, इतकं टायमिंग कमी झाला, शेजारी आपल्याकडे बघेपर्यंत उठून आपण घरात झटपट रांगोळी तयार. हे पट्टींचे रांगोळी आहे बघा, त्या पट्ट्यांची रांगोळी, उंबरठ्याच्या पट्ट्या, फक्त ठेवायचं, एका हाताने दाबा, एका हाताने असं रांगोळी काढा. हे बघा एकाच कलरची रांगोळी काढली, एकच कलर दिसणार. याच्यामध्ये कलर भरायचे असेल तर वेगवेगळे असे कलर भरा, कोणालाच माहिती नाही कलर कसे भरायचे, हे मी तुम्हाला इथे शिकवतोय, तुम्ही शिकून घ्या. पटकन आपल्याला रांगोळी काढता येईल. नंतर बघा ही रांगोळी कशी दिसते, लोकांनी विचारलं पाहिजे आपल्याला, अहो कलर कसे भरले, सांगायचंच नाही. इतकं छान रांगोळी आपल्याला काढता येईल. बघा दोन डॉट दिलेले आहेत, डॉटवर डॉट ठेवले असे पुढे पुढे वाढवता येईल. डॉटवर पुन्हा असे डॉट वरतून दिसतात आपल्याला, ठेवले की रांगोळी बघा एक कलर मध्ये पाहिजे तर एकाच कलर मध्ये रांगोळी आपल्याला काढता येईल. डबल कलर करायचा असेल तर दोन कलर मध्ये रांगोळी काढायची असेल तर लाईट कलर वर टाका, खाली डार्क कलर केले आहेत वरती लाईट कलर करा. बघा रांगोळी कसे आपल्याला कलर कसे मॅच झाले कोणाला कळणार नाही. इतकं छान रांगोळी आम्ही शिकवतो का काढता आलं पाहिजे, सोपं आणि सुंदर पद्धतीने. या प्रकारे माझ्याकडे पंधरा डिझाईन्स आहेत, पंधरा पैकी कुठल्याही दोन डिझाईन्स आपण घेऊ शकता.
ही साठ रुपयाला डिझाईन मिळते. आता लाकडी कुठे? लाकडी लागू. हे बघा, एकदम क्लिअर रांगोळी पाहिजे, एकदम क्लिअर पेनाहून पा- पातळ रांगोळी एकदम. हे लक्ष्मी पाऊल ठेवायचं फक्त असं उंबरठ्यामध्ये किंवा बाहेर आतमध्ये घरामध्ये कुठेही काढता येईल. फक्त चिमुटभर रांगोळी टाकायची. व्हिजिटिंग कार्ड असं व्हिजिटिंग कार्ड फक्त असं फिरवायचं. हे बघा, फक्त असं खेचलं त्याची बारीक तीक्ष्ण रांगोळी बघा किती बारीक येते एकदम. एक आले विनोद जाधव.